Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
आज संपूर्ण महाराष्ट्रात श्रद्धा, भक्ती आणि परंपरेचा संगम असलेल्या नागपंचमी सण उत्साहाने साजरा झाला. घराघरात महिलांनी नागदेवतेची पूजा करून दुर्वा, फुलं, दूध अर्पण करत संपत्ती, आरोग्य आणि कुटुंब रक्षणासाठी प्रार्थना केली. ग्रामीण भागात मातीच्या नागांची प्रतिष्ठापना करून पारंपरिक विधी पार पाडण्यात आले. नागपंचमीच्या दिवशी सर्प प्रदर्शन, नागोबाच्या ज्योतिबा देवस्थानची यात्रा, वासुकी पूजन आणि मन्नतपूर्तीच्या पूजा मोठ्या प्रमाणात झाल्या. काही ठिकाणी फडनाच, झाडझडती, गोंधळ व पारंपरिक गीते गात सणाचे सांस्कृतिक रूप पाहायला मिळाले. पुणे, नाशिक, नागपूर, छत्रपती संभाजीनगरसह इतर भागात मंदिरांमध्ये दर्शनासाठी रांगा लागल्या, तर काही ठिकाणी पर्यावरणपूरक पूजा करण्याचे आवाहन करण्यात आले. सर्पसंवर्धन संस्थांनी साप पकडून त्यांना पुन्हा निसर्गात सोडण्याचे कार्य केले आणि नागरिकांना सर्पांविषयी अंधश्रद्धा दूर करण्याचा संदेश दिला. नागपंचमी श्रद्धा आणि सर्पप्रेम यांचा संगम आहे, ज्यामुळे मानव आणि निसर्ग यातील नात्याची जाणीव ठसठशीतपणे जाणवते.